जरांगे नडले की गेम होतोच, डीएमला आता कळून चुकलंय. भुजबळ पहिल्यांदाच नाही तर याआधी मराठा आरक्षणाला विरोध करत होते, राणेंचा दावा. मुंडेंना बीड नाही तर कोणत्याच जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नाही, धस जरांगेंच्या मागणीला इम्पॅक्ट दिसला. जरांगे ओपनली नडले, इम्पॅक्ट असा की भुजबळ आणि मुंडेंना परत संधी मिळालीच नाही. दहा वर्षांनी मराठा पालकमंत्री, बीडचा इतिहास परळीचा कराड व महाराष्ट्रानं पाहिला. जरांगेंना जो नडतो तो संपतो असा इतिहास आता नवीन चालू झालाय का? जरांगे पाटलांना भुजबळ नडले होते तर त्यांचा पत्ता मंत्रिमंडळातून कट झाला आणि मात्र पुढे जरांगे पाटील म्हणत होते बीड जिल्ह्याचा पालकमंत्री धनंजय मुंडेंना देऊ नका आणि महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्याचं याला पालकमंत्रीपद देऊ नका आणि तोच इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळत आहे. तर धनंजय मुंडे यांना कुठल्याच जिल्ह्याचा पालकमंत्री केलं गेलं नाही आणि मात्र बीड जिल्ह्याचा पालकमंत्री हा मराठा रूपात आपल्याला पाहायला मिळाला. पुढे दहा वर्षांनी बीडला नवीन पालकमंत्री अजित पवार हा एक चेहरा समोर आला आणि बीड जिल्ह्याला दहा वर्षापासून एक मराठा चेहरा पालकमंत्री झाला. बीडची बंदूकशाही असेल, गुंडाशाही असेल, ती संपवायचं काम आता बीडचे नवीन पालकमंत्री करणार का, हा प्रश्न उपस्थित पडला आहे. परंतु धनंजय मुंडे यांच्या नरड्यावरती टांगती तलवार असताना आता काही प्रश्न उपस्थित पडले आहेत. जनतेचा रोष लक्षात घेता, सामाजिक परिस्थिती लक्षात घेता जर धनंजय मुंडेंनी बीडचे पालकमंत्री नाकारलं तर हीच बीडची लोक जेव्हा धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्या म्हणत होते तेव्हा राजीनामा का दिला नाही? नैतिकतेच्या गोष्टी जर धनंजय मुंडे करत असतील तर धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडला मकोका लागल्यानंतर त्याच रात्री परळी गाठली, मात्र परळीमध्ये बंद आहे, परळी बंद पडली म्हणून आपण परळीत गेलो असा जर अंदाज लावला जात होता तर मग संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणावरून बीड परळी कित्येक काळ बंद होती तेव्हा धनंजय मुंडे परळीकडे किंवा बीडकडे का फिरकले नाही? वाल्मिक कराड आपल्या जवळचा माणूस आहे असं तर सांगून टाकलं, पण जर इतक्या जवळचा वाल्मिक कराड माणूस आहे तर आपण मंत्रिमंडळात किंवा सत्तेमध्ये असू तर हा तपास निश्चितपणे होणार नाही हेही धनंजय मुंडेंना माहीत होतं. मात्र तरीसुद्धा धनंजय मुंडेंनी वारंवार राजीनामा मागून त्यांनी राजीनामा का दिला नाही? प्रश्न हाही पडतो जेव्हा पालकमंत्री पदाची यादी समोर आली आणि धनंजय मुंडे म्हणतात मीच अजितदादा आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं बीडची परिस्थिती पाहता तुम्हीच पालकमंत्रीपद घ्यावे ही माझी नम्र विनंती होती. मग इतक्या महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघताय, धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये मोर्चे निघताय, मग नैतिकतेच्या आधारे त्यांनी कॅबिनेट मंत्रिपदाचा राजीनामा का दिला नाही? प्रश्न असाही पडतो जरांगे पाटील ज्याला ज्याला नडतात त्याला खाली बघायची पाळी येते. अशीच पाळी जरांगे पाटलांनी धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांच्यावरती आणली आहे असा आता प्रश्न पडला आहे. तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, तुम्ही चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.